काही दिवसापूर्वी सिंधुदुर्ग किल्ल्यावरती सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलारांची भेट होती. या भेटीदरम्यान आम्ही त्यांना एक मागणी केली होती की जे कसबा संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हायला पाहिजे. गेले जवळजवळ 10-12 वर्ष आम्ही कसब्यामध्ये निरनिराळ्या सरकारचं लक्ष वेधून घेण्याचे कार्यक्रम करतो आणि ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना अटक झाली त्या ठिकाणी एक स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या धर्तीवरती सरदार वल्लभभाई पटेलांच्या त्या साईजचं असं स्मारक व्हावं, त्याला स्टॅच्यू ऑफ सॅक्रिफाईस म्हणजे त्यागाचं सर्वोच्च प्रतीक, म्हणजे आपला देहसुद्धा सोडून घेतला परंतु धर्म सोडला नाही, राष्ट्राबद्दल प्रेम सोडलं नाही, अशा संभाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात व्हावं अशी मागणी आम्ही केली होती. आणि दरवर्षी 11 मार्चला आपण त्या ठिकाणी कार्यक्रम करतो आणि सरकारचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतो. गेल्या वर्षी आम्हाला ते यश आलं होतं आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी त्या ठिकाणी स्मारक करण्याचं आम्हाला मान्यता दिली. नंतर अजितदादा पवारांची तिथे भेट झाली. अनेक पालकमंत्री योगेश आपल्या उदयजी सामंत, योगेशजी कदम या सगळ्यांनी हा विषय उचलून धरला, सगळ्यांनी धरला आणि मग सरकारने 5 एकराची मंजुरी दिली. आम्ही आशिषजींना विनंती केली होती की 5 एकरामध्ये स्मारक हा महाराष्ट्राचा, छत्रपतींचा आणि आम्हा सगळ्या मावळ्यांचा अपमान आहे. 5 एकरात PWDचं रेस्ट हाऊस सुद्धा होत नाही. त्यामुळे 100 एकरची जागा तुम्ही ॲक्वायर्ड करा. एवढंच नाही तर 100 एकराचे 7-12 सुद्धा मी त्यांना दिले की जी लोक देऊ इच्छितात. सरदेसाईंचा वाडा त्यांनी 5 एकराचा स्वतःच दिला आणि बाजूबाजूची जे मंडळी, त्याच्यात सांगण्यासारखी एक गोष्ट आहे, मुस्लिम मंडळी सुद्धा आहे, त्यांनी पण सांगितलं की खरं आहे, आमच्या पण जागा घ्या, आम्ही जवळजवळ 100 एकर जागा हे करून देतो. हे एकात्मतेचं सुद्धा एक प्रतीक आहे. त्यामुळे ही आम्ही मागणी केली होती, सातत्याने करत होतो. काल आशिषजींची बैठक त्यांनी लावली होती. योगायोगाने मी इकडे होतो या इंटरव्ह्यूमध्ये, तरीसुद्धा ऑनलाईन मी त्याच्यात सहभागी झालो, माझीच मागणी असल्यामुळे. आणि आशिषजींनी जिल्हा कलेक्टर रत्नागिरी आणि इतर त्यांच्या सगळ्या सांस्कृतिक आणि सगळ्यांच्या टीम यांना निर्देश दिले की 5 एकर ॲक्वायर्ड झाले ते झाले, तिच्यावर एक फेज क्रमांक 1 करा आणि 100 एकरच्या जागा ॲक्विजिशनची प्रोसिजर सुरू करा. हा छत्रपतींचा, आपल्या मावळ्यांचा आणि सगळ्यांचा विजय आहे. आणि छत्रपतींच्या काळामध्ये जे जे मावळे ज्ञात अज्ञात जे मृत्युमुखी पडले, ज्यांनी या देव, देश आणि धर्माचं रक्षण करण्यासाठी आपला जीव दिला, त्या सगळ्यांची स्मृती त्या ठिकाणी संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या भोवती सगळ्या मावळ्यांचं छोटं छोटं स्मारक असा एक प्रकल्प हा 100 एकरात व्हावा. त्याला काल सांस्कृतिक मंत्र्यांनी त्याला मंजुरी दिली, ऑनलाईन सांगितलं की याचा प्रस्ताव सुरू करा, सरकार कितीही पैसे लागले तरी जागा ॲक्वायर करेल. हा एक मला वाटते आपल्या सगळ्यांच्या अभिमानाचा विषय आहे, गर्वाचा विषय आहे, म्हणून मी तुम्हाला सांगेन, आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवा आणि सरकारवरती असाच दबाव सुरू राहू द्या की हे व्हायला हवं, बरोबर आहे ना? राजकारणाच्या पलीकडे अशा प्रकारचं एक उत्तुंग असं स्मारक छत्रपती संभाजी महाराजांचं आपल्या कोकणात, आपल्या संगमेश्वरात, आपल्या कसब्यात व्हावं अशी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मावळ्याची इच्छा आहे. महाराजांनी 350 गड बांधले, पण किमान आपण छत्रपतींच्या नावाने असा एक गड उभा करूया कसब्यात की जो आपल्याला बघण्यासाठी देश विदेशातले लाखो लोक येतील. त्या स्वप्नाला काल आमच्या आशिषजी शेलारांनी अनुमती दिली. मी त्यांचा आभार मानतो आणि जनतेचा विजय असं समजतो. धन्यवाद.